एकोणीसशे सत्तेचाळीसमध्ये स्थापन झालेले साताऱ्यातील चंद्रविलास हॉटेल हे मिसळ आणि गोड पदार्थांच्या उत्कृष्ट श्रेणीसाठी ओळखले जाते. ग्राहकांच्या आग्रहाखातर चंद्रविलास हॉटेलच्या अनेक शाखा महाराष्ट्रात उभारल्या गेल्या आहेत. चंद्रविलास फ्रँचायझी आता चविष्ट व रुचकर पदार्थ देण्यासाठी चंद्रविलास स्वीट अँड फरसाना मार्टची शाखा सुरू करून सातारकरांसाठी सज्ज झालेली आहे. येथे तुम्हाला कचोरी, समोसा, ढोकळा, फाफडा, पेढे, बर्फी, कंदी पेढे, डिंक लाडू, जिलेबी, काजू कतली, dry fruit sugar free roll, gulkand मलाई, अंजीर मलाई, मँगो मलाई आणि कलाकंद स्पेशल ब्लूबेरी या पदार्थांची चव चाखायला मिळणार आहे. चंद्रविलासची ही नवीन शाखा शनिवार चौक, तेलीखड्डा येथे उभारण्यात आली आहे. चविष्ट व रुचकर पदार्थ खाण्यासाठी लगेचच भेट द्या चंद्रविलास स्वीट अँड फरसाण मार्टला. आमचा फोन नंबर पंच्याण्णव बावन्न अठ्ठ्याण्णव नव्याण्णव चौऱ्याण्णव.